युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, भक्त पुंडलिकासाठी उभा राहिला विटेवरी. पंढरीच्या पांडुरंगाच्या बाबतीत असं का म्हटलं जातं? लोहदंड नावाच्या एका खेडेगावात जानुदेव नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत होते. अत्यंत सज्जन आणि सदाचारी. ना कुणाच्या अध्यात ना कुणाच्या मध्यात. जेवढे धार्मिक तेवढेच सात्विक. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं जरी संतवचन असलं तरी त्यांचा मुलगा पुंडलिक मात्र या गोष्टीला अपवाद होता. अक्षरशः हिऱ्याच्या खाणीत कोळसा निघावा तसा हा त्यांचा दिवटा कुलदीपक. आईवडिलांना दुरुत्तरे करणे, थोरा मोठ्यांना मान न देणे, मनाला वाटेल तसे वागणे, वाईट मुलांच्या संगतीत राहणे असे अनेक दुर्गुण पुंडलिकाच्या स्वभावात होते. आईवडिलांनी त्याला प्रेमाने, रागाने सर्व प्रकारे समजावून सांगून पाहिले, पण तो काही सुधारायला तयार नव्हता. मग या अशा मुलाला वठणीवर आणण्यासाठी आईवडिलांनी त्याचे लग्न लावून दिले. बायकोमुळे तो सुधारेल, व्यवस्थित वागेल अशी त्यांची अपेक्षा होती, पण झाले उलटेच. आधीच मरकट, त्यातही मद्य प्याला अशी त्याची अवस्था झाली. पुंडलिक चक्क स्त्रीलंपट बनला. बायकोच्या नादी लागून पूर्ण वाया गेला. आगीतून फुफाट्यात अशी त्याच्या आईवडिलांची अवस्था झाली. स्वतःचे जन्मदाते मातापिताच त्याला अडचणीचे वाटू लागले. पुंडलिकाला स्वतःच्या सुखापुढे कुणाचीच अन कशाचीच पर्वा वाटत नव्हती. पुंडलिकाला वाटत असे, हे म्हातारे मरत का नाहीत एकदाचे, आपल्या मागची ब्यात तरी टळेल. त्याचे हे वागणे बघून हा करंटा काय आपल्या वार्धक्याची काठी बनणार असे त्याच्या आईवडिलांना वाटत असे. एकदा आपल्या अंधकारमय जीवनाचा विचार करत असतानाच जानुदेवांना घराबाहेर काहीतरी गडबड गोंधळ चाललेला ऐकू आला. काय झाले हे पाहण्यासाठी पती पत्नी बाहेर गेले. पाहतात तो काशी तीर्थक्षेत्री निघालेल्या भक्तांचा मुक्काम लोहदंड गावी पडलेला. त्यात म्हातारे होते आणि तरुणही होते. ही तरुण पोरे आपापल्या वृद्ध मातापित्यांची सेवा करत होती. ते दृश्य पाहून भक्त पुंडलिकाच्या आईवडिलांना त्या वृद्धांचा खूप हेवा वाटला. आपल्या भाग्यात असे सुख कुठले? पण का कोण जाणे, भक्त पुंडलिकही त्या समुदायात सामील झाला आणि त्यालाही काशीला जावेसे वाटू लागले. त्याने तसे घरात बोलून दाखवले. ते ऐकताच त्याची बायकोही जायला तयार झाली आणि त्याचे आईवडीलही त्याच्या मागे लागले. लोकनिंदा टाळण्यासाठी पुंडलिकाने त्यांनाही बरोबर घ्यायचे ठरविले. सर्वजण काशीला निघाले. त्या काळी प्रवासाच्या तितक्याशा सुविधा नव्हत्या. पायीच प्रवास करावा लागे. वृद्ध मातापिता चालू तरी किती शकणार? त्यात त्याची तरुण बायकोही चालून चालून थकली. तेव्हा पुंडलिकाने काय करावे? आपल्या तरुण बायकोला स्वतःच्या खांद्यावर घेतले आणि आईवडिलांच्या गळ्यात दोऱ्या बांधल्या आणि त्यांना ओढत न्यायला लागला.
सकल तीर्थे ज्यांच्या पायाशी येऊन मिळतात या आईवडिलांच्या गळ्यात दोरीचे फास अडकवून पुंडलिक पुण्यक्षेत्र काशीला निघाला पुण्य मिळवण्यासाठी. पुढे वाटेत चालता चालता बरोबरच्या लोकांची आणि पुंडलिकाची चुकामुक झाली. तो वाट चुकला आणि काशीच्या दक्षिणेकडे असलेल्या कुक्कुर स्वामींच्या आश्रमाजवळ पोहोचला. पोहोचला कुठला, नियतीनेच त्याला तेथे खेचून आणले. पुंडलिकाने बायकोला खांद्यावर घेतलेले आणि वृद्ध मातापित्यांच्या गळ्यात दोर बांधलेले स्वामींनी पाहिले होते. कुक्कुर स्वामी कधीही कुठल्याही तीर्थक्षेत्री गेले नव्हते. हे ऐकून पुंडलिकाला खूप आश्चर्य वाटले. ते पुंडलिकाला म्हणाले, मी माझ्या आईवडिलांमध्येच शिवपार्वती पाहतो. आईवडिलांची सेवा हाच माझा धर्म आणि हेच माझे तीर्थक्षेत्र. त्या वाक्याने पुंडलिकाच्या वर्मी घाव बसल्यासारखे झाले. तो खजील झाला, अंतर्मुख झाला. आपली चूक त्याच्या लक्षात आली. रात्री पुंडलिकाने आपल्या आईवडिलांची क्षमा मागितली. मुळातच सात्विक स्वभाव असलेल्या त्याच्या आईवडिलांनी त्याला प्रेमाने जवळ घेतलं. तिघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्या दिवसापासून पुंडलिक बदलला, पूर्णतः बदलला, अंतर्बाह्य बदलला. शेवटी त्याच्यातील देवत्वाने राक्षसत्वावर मात केली. पुंडलिक निस्सीम मातृपितृ भक्त बनला. वाल्याचा जणू वाल्मिकी झाला. पुढे पुंडलिकाने आपल्या वृद्ध मातापित्यांना काशी तर घडवलीच, पण पंढरपुरासही नेले. पुंडलिकाच्या पश्चात्तापामुळे त्याची पूर्वीची सर्व पापे काशी पंढरपूर या तीर्थक्षेत्रामध्ये नष्ट झाली. एकदा काय झालं, रुक्मिणी श्रीकृष्णावर रुसून पंढरपूरच्या दिंडीरवनात येऊन बसली. रुसलेल्या रुक्मिणीला शोधण्यासाठी देव बाहेर पडले. पुंडलिकाची मातृपितृ भक्तीही श्रीकृष्णाला पाहायची होती, आजमावायची होती. भगवंत पंढरीत आले. पुंडलिकाच्या घराच्या दारात उभे राहिले. आत पाहतात तो पुंडलिक खरोखरच आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात गुंग झालेला होता. साक्षात परब्रह्म पांडुरंग पुंडलिकाच्या दारात तिष्ठत उभा होता. देवभावाचा भुकेला सोडून आला वैकुंठाला, आणि तरीही त्याच्या स्वागताला पुंडलिक उठला नाही. नव्हे तर जागचा हललाही नाही. आईवडिलांच्या सेवेत खंड कसा पडू द्यायचा? त्याने बसल्या जागेवरूनच सुहास्य वदनाने भगवंतांना विनम्र अभिवादन केले. त्याला सेवेचं व्रत मोडता येईना आणि भगवंताच्या स्वागताचा गृहस्थ धर्म पाळताही येईना. पुंडलिकापुढे मोठे धर्मसंकट उभे राहिले. तेव्हा त्याने जवळच पडलेली एक वीट दाराबाहेर फेकली आणि सेवा पूर्ण होईपर्यंत भगवंताला त्या विटेवर उभे राहायला सांगितले. आणि आश्चर्य असे की तो सावळा विठुराया करकटावर ठेवून चक्क त्या विटेवर उभा राहिला. खऱ्या भक्तांसाठी प्रभू सर्व काही करतात. ते संत जनाबाईला दळण दळू लागतात, कबीराचे शेले विणू लागतात. तर भक्त पुंडलिकाची असीम मातृपितृ भक्ती पाहून भगवंत प्रसन्न झाले आणि त्याला हवा तो वर माग म्हणाले.
तर त्याने काय मागावे? पैसा, धनदौलत, शेतीवाडी? नाही. तो म्हणाला, मला माझ्या प्रपंचासाठी काहीही नको, मला फक्त तू हवा आहेस. देवा, आत्ता जसा उभा आहेस ना, अगदी तसाच तुझ्या भक्तांसाठी तू इथेच सतत उभा राहा आणि त्यांना तुझं दर्शन सतत घडू दे. देव म्हणाले, तथास्तु. आणि तेव्हापासून पांडुरंग कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युगे म्हणा की सातशे वर्ष म्हणा, अहोरात्र भक्तांसाठी उभा आहे. पुंडलिकामुळेच अमृताचा हा ठेवा भक्तांच्या हाती लागलेला आहे. धन्य तो पुंडलिक आणि धन्य त्याची मातृपितृभक्ती. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.
मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावो. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह. तोपर्यंत धन्यवाद.